नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. कालच्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील संगोगी बसवण्णा या गावात देखील चांगलाच तडाखा पावसाचा बसला आहे. शेतकऱ्यांची उभे पिके अक्षरशः वाहून गेलेली आहेत. संगोगी बसवण्णा ते तळेवाड रस्ता देखील पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहात शेतातील पिके अक्षरशः वाहून गेलेली आहेत. काल एका रात्रीत पडलेल्या मंडलनिहाय पावसाची सरासरी पाहूयात. शेळगी एकशे एकतीस मिलीमीटर, मार्डी सत्याऐंशी मिलीमीटर, बोरामणी पासष्ट मिलीमीटर, तर वळसंग एकशे सोळा मिलीमीटर, होटगी एकशे पंचवीस मिलीमीटर, अक्कलकोट मंडलात एकशे सोळा मिलीमीटर, जेऊर मंडलात सत्याऐंशी मिलीमीटर, तडवळ मंडलात सहासष्ट मिलीमीटर, मैंदर्गी मंडलात नव्याण्णव मिलीमीटर, तर वागदरी मंडलात एकशे सदोतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचप्रमाणे चपळगाव एकशे सोळा मिलीमीटर, किणी एकशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे, तर सोनंद पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद या मंडलामध्ये झाली आहे. जुनी जाणकार व वयस्कर मंडळी सांगतात की त्यांच्या आयुष्यात त्यांनी एका रात्रीत इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस कधीही पाहिला नाही. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं इथे मोठ्या प्रमाणात पावसाने या ठिकाणी तडाखा दिलेला आहे. अक्षरशः जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र अक्कलकोट तालुक्यातील संगोगी बसवण्णा या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता शेतामध्ये अडकलेल्या परिवारास स्थानिक नागरिकांनी दोरीच्या सहाय्याने तेथून सुखरूप बाहेर काढत आहेत. हे दृश्य आहे अक्कलकोट तालुक्यातील संगोगी बसवण्णा या गावातील. या गावाला व या भागाला पावसाने जोरदार तडाखा दिला असून या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. या भागातील शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून तात्काळ सरसकट पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांमधून होत आहे. सबंध अक्कलकोट तालुक्यात हे वातावरण असून सगळीकडेच शेतीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. संगोगी बसवण्णा आणि संगोगी आळंद या दोन्ही गावाला जोरदार पावसाचा तडाखा बसला आहे, तर संगोगी बसवण्णा ते तळेवाड रस्ता देखील पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आणि आपण पाहू शकता शेतामध्ये एका घरात अडकलेल्या परिवाराला स्थानिक युवकांनी दोरीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढताना दिसत आहेत. हे दृश्य आहे अक्कलकोट तालुक्यातील संगोगी बसवण्णा या गावातील. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.
ಏ ಬಸ್ಸು, ಗಿಡ ಬಾಜು ಮಾಡ, ಆಯ್ತು ಕಟ್ದ.